संभाजी उद्यान येथे टॅरी स्पोर्ट्स क्लबच्या वतीने क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. मैदानाकरिता महापालिकेकडे रीतसर परवानगीसाठी अर्ज केला होता. मात्र हे मैदान केवळ सांस्कृतिक कार्यक्रमासाठी राखीव असल्याचे सांगून महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी परवानगी देण्यास नकार दिला. यामुळे महाद्वार रोड परिसरातील क्रीडापटूंनी चक्क मनपा कार्यालयात क्रिकेट खेळण्याचा उपक्रम शुक्रवारी दुपारी राबविला. प्रारंभी महाद्वार रोड परिसरातील क्रीडापटू आणि युवक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्याकरिता परवानगी नाकारण्यात आल्याने थेट महापालिकेत धाव घेऊन मनपा कार्यालयात क्रिकेट खेळण्याचा डाव मांडून अनोखे आंदोलन छेडले.
संभाजी ग्राउंड आहे ते फक्त आम्ही क्रिकेट क- चांगले चांगले पहिला क्रिकेटपटू तिकडनंच तयार झालेले इथं. आज कॉर्पोरेशनमध्ये खरं तिथे क्रिकेट खेळायला आम्हाला परमिशन दी नाहीत, त्यामुळे आमचे तिकडचे सगळे खेळाडूंना जरा प्रॉब्लेम व्हायला आहे. त्यासाठी आम्ही आमच्या कॉर्पोरेटरांनी आमचे सिनियर जे आहेत की आमचे सगळ्यांना सांगून इकडे कॉर्पोरेशनमध्येच आम्ही क्रिकेट खेळायला आलेलं आहे. हा फी लावलेली आहे इथं रोजचे अडीच हजार रुपये. मग त्याच्यासाठी ते नाही आहे ग्राउंड, पहिल्यापासून आम्ही खेळतो, पहिला काय नव्हतं, आता तर हे नवीन रूल्स काढले, तर हे न लागू करता आम्हाला ग्राउंड क्रिकेटसाठी सोडून द्यावी म्हणून आम्ही विनंती करतो.
हा प्रकार पाहून नागरिक अचंबित झाले, पण क्रीडा स्पर्धांना परवानगी नाकारण्यात आल्याने अधिकाऱ्यांना त्यांची चूक लक्षात आली. या भागाच्या नगरसेविका वैशाली हुलजी यांनी क्लबच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन परवानगी देण्याचे आश्वासन दिले.
संभाजी उद्यान हे मुलांच्या खेळण्यासाठीच राखीव ठेवले ठेवलेलं आहे, कारण त्या ठिकाणी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होतात म्हणून आम्ही गॅलरी वगैरे उपलब्ध करणार होतो आणि ते त्या गॅलरीमुळे आणि त्या फेवर्समुळे वगैरे ती जागा कमी होऊन मुलांना ती स्पोर्ट्ससाठी जागा खूप लहान होते म्हणून मी ती कामं देखील कॅन्सल केलेली आहेत. आणि यापुढे देखील त्या हे संभाजी उद्यान हे स्पोर्ट्ससाठी स्पोर्ट्ससाठी म्हणून खास खुलं ठेवावं. जे कोणी क्रीडा स्पर्धा असतील त्या पूर्णपणे त्यांना फी न घेता ते त्या ठिकाणी खेळल्या द्याव्यात अशी मी विनंती करते.
यामुळे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांसह स्थानिक नगरसेवकांनी क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यासाठी परवानगी सहमती दर्शविली. यावेळी माजी नगरसेवक सुनील बाळेकुंद्री, राजू भातकांडे, अभिजित चव्हाण, दत्तप्रसाद जांभोळकर, राकेश कलघटकी, काशीनाथ हिरेमठ आदींसह स्पोर्ट्स क्लबचे सदस्य व युवक मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या अनोख्या आंदोलनात सहभागी झाले होते.
Lokmanya multipurpose cooperative society लिमिटेडतर्फे आपल्या सामान्य जनतेसाठी विविध सेवा, banking, life insurance, real estate, PAN कार्डची सुविधा, शिक्षण, tours and travels, general insurance, विमान, railway, bus ticket booking, mobile recharge, telephone bills भरण्याची सुविधा. प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवारपेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ, W W W dot Lokmanya society dot O R G. Toll free number एक आठ शून्य शून्य दोन एक दोन चार शून्य पाच शून्य. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.